नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी लांब मंगळसूत्र 3 पदरी बनवणार आहे आणि एकदम सुंदर डिझाईन आहे. तर त्याच्यासाठी मी इथे छोट्या साईजचे गोल्डन मणी 3 सुया लागणार आहेत, 4 मोठे मणीमध्ये टाकण्यासाठी मंगळसूत्राच्या वाट्या, स्क्रू आणि पिवळे आणि काळे मणी असे मिक्स मणी घेतलेले आहेत. त्यानंतर गोल्डन मणी मोठ्या साईजचे. हे बघा, आता सुरुवातीला आपल्याला 3 पदर घ्यायचे आहे ते आणि आता तिन्ही पदरांमध्ये आपल्याला स्क्रू टाकून घ्यायचा आहे. आता इथे हे बघा, मी 3 पदर म्हणजे 6 पदर झालेले आहेत. तर गाठण मोठी आलेली आहे, त्याच्यामुळे जो छोटा मणी टाकतो सुरुवातीला तो नाही टाकलेला. आता आपल्याला तिन्ही पदर परत अलग करून घ्यायचे आहे ते. आता एक ह्या सुरुवातीच्या पदरामध्ये मी 11 मणी टाकून घेते आणि त्याच्यानंतर आपल्याला छोट्या साईजचा गोल्डन टाकायचा आहे. त्याच्यानंतर परत हे 11 मणी टाकायचे आहे ते. त्यानंतर आपल्याला 2 नंबरचा पदर धरायचा आहे आणि त्याच्यामध्ये पण आपल्याला सेम मागच्या साईडला 11 मणी, छोट्या साईजचा गोल्डन आणि 11 मणी. आता आपल्याला 3 नंबरच्या पदरामध्ये ववायचं आहे. तर इथे 11 मणी आणि त्यानंतर गोल्डन मणी टाकायचा आहे आणि परत 11 मणी, असे आपल्याला तिन्ही पदरांमध्ये सारखेच मणी टाकून घ्यायचे आहेत. आता आपला धाग्यांचे तिन्ही पदर पकडायचे आहे ती आणि गोल्डन मणी, त्याच्यानंतर एक छोट्या साईजचा गोल्डन, मोठा, छोटा आणि मोठा. आता इथे बघा, मी इथे 3 मोठे गोल्डन मणी आणि त्यांच्यामध्ये एक एक 2 छोटे मणी असे टाकलेले आहेत. आता परत आपल्याला हे तिन्ही पदर जे आहेत ते अलग करायचे आहे ते. आता इथे जे आपण 11 मणी वावले होते तसे परत आपल्याला तिन्ही पदरांमध्ये वाहून घ्यायचे आहे. तर सुरुवातीला एक एक पदर करून आपल्याला ते टाकायचे आहे ते 11 मणी, त्याच्यानंतर एक गोल्डन आणि परत आपल्याला 11 मणी टाकायचे आहे ते. तर हे जे मणी टाकतो हे मोजूनच टाकायचे, तुम्हाला जेवढे टाकायचे आहे तेवढे तुम्ही तशा पद्धतीने मोजून टाकायचे, नाहीतर मग मोजले नाही तर मग मणी मागे पुढे होतात आणि मग व्यवस्थित वाटत नाही मंगळसूत्र. आता असे आपल्याला तिन्ही पदरांमध्ये आपल्याला हे मणी वळून घ्यायचे आहेत.
त्यानंतर एक गोल्डन छोट्या साईजचा, मोठा गोल्डन, छोटा गोल्डन आणि मोठा. आता असे मी जे आहेत असे 3 बॉक्स बनवलेले आहेत ते, आणि हे पण आहेत, हे पण 3 बॉक्स आलेले आहेत ते काळे मण्यांचे. तर हे बघा, आता इथे मी आपल्याला मंगळसूत्राची वाटी वाहून घ्यायची आहे. हे बघा, आता ह्या साईडला मणी आहेत, तर आपल्याला इथे मंगळसूत्राची वाटी वाहून घ्यायची आहे. तर परत आपल्याला इथे गोल्डन मणी टाकायचा आहे. मंगळसूत्राची वाटी साईडने गोल्डन, मध्ये मी हा क्रिस्टल मणी टाकलेला आहे. त्यानंतर गोल्डन मंगळसूत्राची वाटी, साईडने एक गोल्डन आणि परत आपल्याला जे साईडने आपण हे 3 मणी ओवतो ते 3 मणी आपल्याला टाकून घ्यायचे आहे ते. आणि आता इथे परत हे 11 मणी असे आपल्याला हे साईड कंप्लीट करून घ्यायची आहे. हे बघा, आता या साईडला आपल्याला मणी टाकून घ्यायचे आहे ते 11, त्यानंतर गोल्डन, परत हे 11 मणी. आता दुसरा पदर आपल्याला पकडायचा आहे, 11 मणी, गोल्डन आणि 11. परत आपल्याला 11 मणी टाकायचे आहे ते, त्यानंतर गोल्डन आणि 11. आता आपल्याला तिन्ही पदर एकत्र पकडून सुरुवातीला एक गोल्डन, छोटा, मोठा, छोटा आणि मोठा. आता ह्या साईडला पण आपल्याला पूर्ण असे मणी बनवून घ्यायचे आहे ते. हे 3 बॉक्स येतील आणि त्यानंतर हे गोल्डनवाले 3 बॉक्स. आता आपल्याला इथे 2 नंबरचा बॉक्स बनवायचा आहे. तर एक एक पदर करून आपल्याला हे 11 11 मणी ओवून घ्यायचे आहे ती. त्यानंतर गोल्डन मणी, छोटा, मोठा, छोटा आणि मोठा. आता आपल्याला लास्टला इथे परत काळे मणी आलेले आहेत, तर इथे 11 मणी मध्ये गोल्डन आणि 11. अशा पद्धतीने आपल्याला एक एक पदर करून आपल्याला हे कंप्लीट करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्हाला अजून लांब हवा असेल तर तसं तुम्ही इथे मणी टाकू शकता.
किंवा मग पेट्या वाढवायच्या आहे ती. हे बघा, इथे मी 11 11 टाकलेले आहे ती. तर अजून अंतर हवं असेल तर ते मणी वाढवू शकता किंवा मग असे आपल्याला हे जे गोल्डन मणी आहेत तिथे आपल्याला वाढवायचं आहे ते अजून. आता इथे मी 3-3 बनवलेलं आहे ती. तर अजून मोठं हवं असेल 18 इंच 19 इंच असं, तर मग तसं आपण पुढे वाढवू शकतो. आता आपल्याला लास्टला स्क्रू टाकायचा आहे. तर हे बघा, स्क्रू हे तिन्ही सुया व्यवस्थित पकडायच्या आहेत आणि मागच्या साईडने आपल्याला स्क्रू घ्यायचा आहे. आणि आता व्यवस्थित हे तिन्ही पदर व्यवस्थित खेचून घ्यायचे आणि थोडासा धागा आपल्याला कापून टाकायचा आहे. आणि व्यवस्थित हे बघा, व्यवस्थित पदर खेचून घेतले की आपल्याला इथे 2 ते 3 गाठी मारायच्या आहेत. आता हे पदर 6 आहेत त्याच्यामुळे गाठण पण मोठी बसणार आहे. हे बघा, आता आपलं लांब मंगळसूत्र तयार झालेलं आहे. तर खूप सुंदर दिसतं आणि छान लुक आलेला आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.